नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारं मस्त झणझणीत असं सुक्कं चिकन बनवणार आहोत. अतिशय चविष्ट हे चिकन तयार होतं. तर हे चिकन बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. 10 ते 12 लसूण पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपण 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ साफ करून झाल्यानंतर 2 ते 3 पाण्याने धुवून झाल्यानंतर इथे आपण आता मॅरिनेट करण्यासाठी चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. इथे बोनलेस चिकनचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपण इथे जे वाटण तयार करून घेतलेलं आहे आलं लसूण आणि मिरची, त्यातील 1 चमचा आपण इथे आलं लसूण आणि मिरची पेस्टचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता मीठ, हळद आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत. मसाले लावून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटं आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपण खडे मसाल्यांचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा शहाजिरे, 1 दालचिनीचा तुकडा, 2 ते 3 काळी मिरी आणि 2 ते 3 लवंगचा वापर केलेला आहे. खडे मसाले परतून झाल्यानंतर इथे आपण 2 मोठे बारीक चिरून घेतलेले कांद्याचा वापर करणार आहोत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे कांदा सर्व बाजूने छान तळला जातो. कांदा सतत ढवळत राहायचं म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. इथे आता पाहू शकता कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतून झालेला आहे. इथे आपण एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत इथे आपण आता परतून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो छान परतून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर आलं लसूण आणि मिरचीचं वाटण तयार करून घेतलेलं आहे ते आपण इथे आता वापरणार आहोत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या आपण इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला तिखट चिकन आवडत असल्यास हिरव्या मिरचीचा वापर करू शकता, नसेल आवडत तर हिरव्या मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. आपण वाटणामध्ये सुद्धा हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. इथे मला हे चिकन थोडंसं तिखट हवं होतं, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरचीचा जास्त वापर केलेला आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरच्यांचा वापर कमी करायचा असेल तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचा वापर कमी केला तरीसुद्धा चालेल. इथे आपण आता पावडर मसाल्यांमध्ये 1 चमचा धणा जिरा पावडर, 2 चमचे इथे आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. 1 चमचा गरम मसाला, इथे मी चिकन गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. 2 चिमूटभर आपण इथे हिंगाचा वापर करणार आहोत.
गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे आता पावडर मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. पावडर मसाले परतून झालेले आहेत. इथे आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मीठ आणि कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर आपण इथे आता मॅरिनेट करून घेतलेलं चिकन आहे ते आपण आता मसाल्यावर परतून घेणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे चिकन 1-2 मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. हे चिकन आपण जास्त पाण्याचा वापर न करता बनवणार आहोत. तर चिकन बनवण्यासाठी जाड बुडाचं भांडं घ्या, म्हणजे पातेलं किंवा कढई घ्याल ते जाड बुडाचं असेल तर चिकन अतिशय चविष्ट तयार होतं, म्हणजे करपत नाही. तर इथे आपण आता मसाल्यामध्ये चिकन छान परतून झालेलं आहे. चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलेलं त्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे, कारण आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं त्या बाउलमध्ये आपण थोडंसं पाण्याचा वापर करून भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर साधारण अर्धी वाटी पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता पाण्याचा वापर केल्यानंतर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटांसाठी चिकन छान वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण 10 ते 15 मिनिटांसाठी चिकन छान वाफवून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. 10 ते 15 मिनटं आपण छान चिकन वाफवून घेतलेलं. चिकनचं स्वतःचंसुद्धा पाणी सुटतं, तर इथे पाहू शकता साधारण पाणी सुटलेलं आहे. इथे आपल्याला हे चिकन साधारण सुकं बनवायचं आहे. तर इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता हे चिकनला पाणी सुटलेलं आहे ते आपण थोडंसं सुकवून घेणार आहोत. चिकनमध्ये आपण सुरुवातीलाच मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे इथे आपण आता चिकन व्यवस्थित असं सुकवून झाल्यानंतर वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. मस्त झणझणीत असं सुकं चिकन तयार करून झालेलं आहे. हे चिकन तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.